शहरापासून जवळच असलेल्या कुरण गावात कत्तलीची जनावरे असल्याची माहिती मिळताच पोलिस निरीक्षक गोविंद उमासे यांनी दोन ठिकाणी छापे टाकले परंतु त्या ठिकाणी दुधाची जनावरे आढळून आली कत्तलीची जनावरे न सापडल्याने दोन्ही पक्षात शाब्दिक चकमक झाली तर यामुळे गावातील लोक जमा झाले होते वाढती गर्दी पाहून पीआय मासे यांनी फोनवरून फौजपाटा वाढवला परंतु कोणतेही कापण्याचे जनावरे किंवा गोमान सापडले नसल्याचे डीवायएसपी देवरे यांनी सांगितले आहे मात्र पीआय मासे यांनी पंचवीस लाख रुपये मागितले असल्याचा थेट आरोप डीवायएसपी देवरे यांच्याकडे गावकऱ्यांनी लेखी निवेदनातून केला आहे कुरण गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून पंचवीस ते तीस लोकांना संशयित म्हणून ताब्यात घेण्यात ता आले आहे तर महिलांचे तीन गंठन चोरीस गेले असता खरे तर उमासे यांनी या तपासाकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे होते मात्र ते एका खबऱ्याच्या फोनवरून या ठिकाणी गोमांस तपासासाठी अतिमहत्व दिले यावरून जनतेत उलटसुलट गोष्टी बोलल्या जात आहेत दिली आणि डायरेक्ट त्यांनी जनवर सोडायची म्हणजे दुधाच्या गाय आमच्या आम्ही पंचवीस वर्षाची लय संदर्भ इथून गुजरातला शेतकऱ्यांना गाय देत्या दुधाच्या गाय ठेवत्या आम्ही शिर्डी संस्थाला दूध भरेले त्याच्यावर एक आहे आम्ही दूध दिरीला इड संगमेरला दूध भरेले त्याच्यावर एक आहे आणि शिवाय आम्ही सगळे पंचवीस सव्वीस वर्षापासून लायसन आमचे लयसनदार वेपारी आम्ही बिना लायसन व्यापारी नाही धंदा करतो घे दुधाच्या गायचा करतो कापायचे कापायचे का जनावरांचा आमचा धंदा विषय नाही आहे बाया माणसं होते त्यांच्या अंगावर हात टाकायला लागला आ, गाया पण सोडायला लागला अशी त्यांची वस्ती मग आमचे गावाले लोक सगळे आले मग त्यांना तिथून काढायची प्रयत्नात लागले होते त्यांना काढून दिला त्यांना मार हाण थोडी केली त्यांना मारेल नाही आमचे कोणी राह आम्ही स्वतः होऊन त्यांना काढून दिले त्यांनी माफी मागितली त्यांनी इकडे माफी मागितली पण त्यांनी सांगितलं की आम्ही लिहून देतो तुम्हाला का आम्ही तुमच्यावर काय कायदेशीर करून येणार त्यांनी परत येऊन आमचे पंचवीस माणसं उचलून चार वाजता ह्या कसाईचा माल इथं आणत नाही आणि काही वगैरे इथं कत्तलखाना नाही तर ओमासे साहेबांनी जी केली ओमासे साहेबांनी डायरेक्ट धाड टाकली आणि आमच्या गावातले मोहम्मद अमीन शेख हे दुधाचे चांगले मानाने चांगले गाजलेले व्यापारी आहे आणि त्यांचा दूधधंदा आहे त्यांची शेती त्यांच्याकडे भरपूर गाया जर्सी गाय असतात आणि म्हशी असतात ते म्हशी आणि गायीचं दूध दूध दुधेरी मध्ये टाकून त्यांचा व्यवसाय करतात ते डायरेक्ट त्यांच्या गोठ्यावर आले आणि त्यांना म्हटले का तुमच्याकडे कापण्याचे गाय आहे आणि त्यांची पाचबाची सुरू झाली त्यांनी डायरेक्ट म्हणजे असं बोलायला नाही पाहिजे होतं त्यांनी काहीतरी म्हणजे वेगळं त्यांना अपशब्द बोलले आणि हे पण दिलं का जर तुम्ही कॉम्प्रोमाइज जर करत असाल मला पंचवीस लाख रुपये जर देत असाल तर मी तुमची केस काही रंगवणार नाही आणि जर देत नसाल तर मी डायरेक्ट इथं फायरिंग वगैरे करत त्यातले काही रस्त्याने लोक जात होते त्यावेळेस पब्लिक जमा झाली जमा होता होता त्याने फायर वगैरे फायरिंग वगैरे सांगितलं धमक्या वगैरे दिल्या मोहम्मद अमीन शेख यांना म्हणजे गचंडी दिली व्यवसाय व्यवसाय करू नये जरशी गायांचा व्यवसाय करू नये तर आमच्या मुलांना आमच्या जवानांना आमच्या पुरुषांना काहीतरी गव्हर्नमेंटची सरकारी नोकरी द्या आम्ही गायधंदा सोडू दूधधंदा धंदा पण सोडू पण असं आमच्या लोकांना अत्याचार करू नये हेच आमचं म्हणणं आहे याबद्दल आम्ही सर्व गावाकडून ह्या त्यांनी जे केलं त्यांच्याकडं आम्ही निषेध करतो तीच वेळ नव्हती सर हे छोट्या छोट्या कारणावर खूप वेळा त्यांनी आमच्या गावाच्या लोकांना छळलं जर्सी गायाचे टेम्पो सुद्धा धरले तिथं सुद्धा त्यांची अडवणूक केली पिळवणूक केली भरपूर जेवढं खायचं तेवढं पण खाल्लं आणि तर खायला नाही भेटलं म्हणून त्यांनी केच रंग संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीत प्रभारी अधिकारी श्री पी आय ओमासे यांना काल दिनांक एकोणीस मे दोन हजार सतरा रोजी गोपनीय सूत्रांकडून दुपारी माहिती मिळाली की कुरण येथील शिवारामध्ये काही खाटे जनावर बांधून ठेवले आहेत आणि ते कत्तलीसाठी नेणार आहेत याच्यावरून ते आणि त्यांची टीम त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्याकरता गेले असता तिथे कुरण गावातील शंभर ते दीडशे लोकांचा जमाव जमला आणि त्यांना ती कायदेशीर कारवाई करण्यापासून त्यांनी थांबवलं आणि काही पोलीस कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की आणि मारहाण केली याच्यावरून आमचे पोलीस कॉन्स्टेबल श्री वरपे यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहरला सी आर नंबर एकशे सोळा ऑब्डिक सतरा तीनशे त्रेपन्न रायट सेक्शन क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम सात इत्यादी कलमांप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे तपास स्वतः करतो आणि त्यात सर आपले पीआय साहेबांनी पंचवीस लाख रुपये मागणी केली असा थेट आरोप होतोय काय सर त्यांचे दें त्यांनी लेखी निवेदन त्यांच्याकडून घेतलेले त्याची चौकशी केली आता आम्ही काही संशयितसम आहेत चौकशीसाठी बोलवलेले आहेत प्रत्येकाचा कशात कुणाचा काय रोल आहे रोलच व्हेरिफिकेशन केलं जाईल त्यांना पुढची कारवाई करत आहोत गावातल्या नागरिकांचा असा आरोप आहे का सकाळी पाटे पाच पकड करण्यात आली असं काही नाही आम्ही शोध घेतलेला आहे जे संशयित म्हणून आले त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे त्यात असा आरोप होतो की ज्या सर्व गाय आहेत त्या दुधाच्या गाय त्यांचं त्या दूध डेअरीला दोनशे लिटर दूध चालू आहे असं बाहेर बांधलेल्या होत्या शेतामध्ये गाया आणि त्यानंतर त्यांनी पळवून नेल्या नंतर ला... ते दिसून आले नाही जर दुधाच्या गाय होत्या तर पळवून न्यायची काही गरज नव्हती मग अशा काही गाय आपल्याला मिळून आल्या का ठीक आहे ते पळवून नेले त्यांनी त्या मिळाल्या नाही आम्ही त्यांचा शोध घेतलेला आहे परिसरामध्ये जमाव जमून ते पळवून नेले काही गोमांस वगैरे सापडले का नाही त्या ठिकाणी काही गोमांस वगैरे सापडलेलं नाही